नो, आपण कोणत्याही मोठ्या शहरात गेलं की काय करतो, रॅपिडो, उबेर, ओला बुक करतो. का? कारण की आपल्याला ते कन्व्हिनियन्स असतं. म्हणजे अ, ए- एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटमध्ये जर आपल्याला जायचं असेल तर आपल्याला फेअर जे ते अगोदरच ऑनलाईन कळतं आहे की किती फेअर लागणार, काय लागणार आहे. आणि आपल्याला ऑन the spot आपण कुठेही असलो, म्हणजे आपल्याला बस स्टँड बस स्टॉपवरती जायची गरज नाही, ॲटो स्टॉप वगैरे वरती जायची गरज नाही, आपल्याला लगेच जागेवरती गाडी मिळते. म्हणून आपण काय करतो की रॅपिडो, उबेर, ओला आपण बुक करत असतो. पण आता महाराष्ट्रात झालं आहे काय की लोकल टॅक्सी आणि ॲटोवाल्यांची इतकी दादागिरी झाली आहे की त्यांनी काय केलं आहे, रॅपिडो बाईक आणि उबेर बाईक जे ते बंदच केले आहेत. आणि आता जे राहिलेले काय आहे, आता काय राहिलं आहे की कार टॅक्सी ऑप्शन राहिलं आहे, हेही बंद करायला बसलेत. मी असं का म्हणतोय, कारण की माझा जो रॅपिडोचा जो एक्सपिरियन्स आहे पुण्यामध्ये, मी तो तुम्हाला शेअर करतोय की झालं नेमकं काय होतंय. की जसं की मी तुम्हाला सांगितलं की ऑनलाईन जे ते रेट फिक्स असतात, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर जायचं असेल तर आपल्याला फेअर कळतंय. पण ऑफलाईनमध्ये काय होतं, समजा आता यांनी जर सगळे बंद केलंय तर आता समजा जिथं पन्नास रुपये लागतील किंवा जिथं साठ रुपये लागतील, हे लोकं काय करतील, दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये त्यांचे मनमानी रेट सांगतील. आता ओला, उबेर, रॅपिडो रॅपिडो असल्यामुळं काय होतं आहे की यांना ते तसं करता येत नाही. आता मित्रांनो, आता काय होतं आहे की दुसऱ्या राज्यांमध्ये बाईकचाही ऑप्शन चालू आहे. तर समजा जर ॲटोला एकशे वीस रुपये लागत असेल ना, आता मी ब बऱ्याच राज्यांमध्ये म्हणजे बाहेर जात असतो, तर त्या ठिकाणी मी फक्त साठ रुपयामध्ये, पन्नास रुपयामध्ये बाईकने, कारण की एकटा व्यक्ती असला तर काय करणार, स्कूटर किंवा बाईकच हे करणार आहे. पण ह्या लोकांनी काय केलं आहे की त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी जे आहे ते हे ऑप्शन बंद करून टाकलं आहे, बाईकचं ऑप्शन बंद केलं आहे. आता राहिलं आहे कार आणि टॅक्सी. आता मित्रांनो झालं असं होतं की मला खडकवासल्यावरनं जायचं होतं पुण्याला. तर मी काय विचार केला की बाबा बस स्टॉप बसने जाण्यापेक्षा किंवा बस स्टॉप दूर होता तर इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आणि वेळ वाया घालवण्यापेक्षा जे ते रॅपिडो बुक करून घेऊया. आणि हा मित्रांनो माझ्यासोबत हा माझ्यासोबत पण झाला आहे आणि माझ्या मित्रांसोबत पण झाला आहे. आता मी अगोदर माझा एक्सपिरियन्स सांगतो आणि त्यांचा एक्सपिरियन्स सांगतो. तर काय झालं आहे की मी एक कार बुक केली, एक टॅक्सी बुक केली रॅपिडोनी. तर त्या त्या त्यामध्ये मला काय दाखवत होते की दोनशे चाळीस रुपये फेअर दाखवत होतं. तर मला रॅपिडोवाल्याचा कॉल आला, टॅक्सीवाल्याचा, आणि काय म्हणतोय की सर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला पंचवीस रुपये पर किलोमीटरप्रमाणे चार्जेस लागतील. मी म्हटलं असं का? तर नाही नाही हेच हेच आहे म्हटलं, जायचं असेल तर सांगा, नाहीतर नाहीतर मी जाणार नाही. मग त्याला म्हटलं ठीक आहे, तू कॅन्सल करतो. तो म्हटला नाही नाही तुम्हीच कॅन्सल करा. तर मग मी त्याच्याशी थोडंसं वाद घातला आणि फोनवरती, आणि त्याला मी सांगितलं की मी कॅन्सल करणार नाही. मग त्या त्याने तिकडनं कॅन्सल केलं आहे आणि मी रॅपिडोला एक कंप्लेंट टाकली आणि रॅपिडो मग रॅपिडो दुसरी टॅक्सी बुक केली. तर दुसऱ्या टॅक्सीवाला आला आणि दोनशे चाळीस रुपयामध्ये सतरा किलोमीटर जायचं होतं मला, है ना. तर सतरा किलोमीटर जायचं होतं तर त्यांनी मला माझ्याकडनं दोनशे चाळीस रुपये घेतले. म्हणजे मला पर किलोमीटरप्रमाणे किती रेट मिळाले? आम्ही ॲक्च्युली तीन जण होतो, तर हे आम्हाला पुरेसं होतं, कारण की चौदा रुपये पर किलोमीटरप्रमाणे आम्हाला ते रेट मिळणार होते. पण जर विचार करा, जर ज्या ठिकाणी मी दोनशे चाळीस रुपयामध्ये आम्ही जातोय, म्हणजे एका जणाला जवळजवळ समजा की ऐंशी रुपये पर हेड झालेत पैसे. पण सतरा किलोमीटरप्रमाणे चारशे पंचवीस रुपये म्हणजे बघा दोनशे चाळीस रुपये कुठे आणि चारशे पंचवीस म्हणजे ऑलमोस्ट काय झाले हे पैसे तर डबलच झालेत ना. तर ही यांची दादागिरी. तर त्यामुळे मित्रांनो आता मी तुम्हाला सांगतोय की मी रिसेंटली आंध्र प्रदेशमध्ये तिरुपतीला गेलो होतो आणि तिकडंच मी तेलंगणा आणि हैदराबाद तेलंगणामध्ये हैदराबादला पण गेलो होतो. तर त्या ठिकाणी मी रॅपिडो उबेरमध्ये मी का मी काय केलं आहे की काही काही ठिकाणी बाईक आणि काही काही ठिकाणी कार पण बुक केली. म्हणजे तिकडे बाईकसुद्धा चालू आहे, कारसुद्धा चालू आहे आणि तिकडं बसेस वगैरे पण भरपूर असतात. तर तिथं मला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. म्हणजे मी बाईक स्कूटरवरती जे मित्रांनो पन्नास रुपयामध्ये साठ रुपयामध्ये इकडे तिकडे फिरू शकत होतो. पण आपल्या महाराष्ट्रात त्यांनी या लोकांनी काय केलं आहे की महाराष्ट्राचं गोवा करायला म्हणजे गोवासारखीच सिच्युएशन करायला. का आता गोवामध्ये काय झालं आहे की लोकल आणि लोकल टॅक्सी आणि ॲटोवाल्यांची इतकी दादागिरी झाली की त्यांनी काय केलं आहे की जे हे जो ओला उबेर वगैरे जे ते सगळे ते चालूच देत नाही. यांनी ते हे काय केलं तिथं बंदच केलं आहे. फक्त एकच ॲप तिथं चालू आहे ते म्हणजे गोवा माइल्स. पण हे गोवा माइल्सला सुद्धा काय असतं माहिती आहे का, तिथं सुविधा असूनही ते लोकं काय करतात, जर कोणी गोवा माइल्स ॲपनं जर बुकिंग केलीत ना तर ते तिथं त्यांच्यासोबत हुज्जत घालतात. जो गोवा माइल्सवाला येतो ना त्यालासुद्धा ते बसू देत नाही. तर मित्रांनो अशा लोकांसोबत जे ते ॲक्शन व्हायला पाहिजे. आता मित्रांनो यामध्ये एक मी एक सांगायला विसरलो, माझ्या मित्राचा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगणार होतो. तर त्यांनी काय केलं आहे, त्यांना जायचं होतं खडकवासल्यावरनं फिनिक्स मॉलला रात्रीच्या वेळेला. मग रात्रीमध्ये जवळजवळ साडेआठ नऊ झाले असतील. तर त्यांनी एक टॅक्सी बुक केली. टॅक्सीवाला म्हणजे रॅपिडोच बुक केली. रॅपिडोवाल्याने काय केलं माहिती आहे, त्यांना तीन किलोमीटर घेऊन गेला. तीन किलोमीटर म्हणजे रनिंगमध्ये घेऊन गेला आणि त्यांना तीन किलोमीटर गेल्यानंतर काय सांगतो माहिती आहे की तुम्हाला जे आहे ते पर हेड जे आहे ते वीस रुपयेप्रमाणे तुम्हाला चार्जेस लागतील. तर त्यांनी मग त्या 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 ठिकाणी त्यांचा वादविवाद झाला आणि ते तीन किलोमीटर तिथंच उतरले आणि त्याला जे ते तीन किलोमीटरचं पेमेंट केले त्यांनी आणि ते तिथून परत आले. तर त्यानंतर ते मला सकाळी सांगायला लागले की आमच्यासोबत असं असं झालं आहे. तर मित्रांनो हे कुठेतरी थांबायला हवं, नाहीतर काय होईल की हे जे लोकल लोक आहेत ते असे दादागिरी करून जे आहेत ते हे जे आता टॅक्सी टॅक्सी किंवा जी ओला रॅपिडो उबेर वगैरे चालू आहे हे सुद्धा बंद करायला बसले. तर हे असं नको व्हायला. तर मित्रांनो तुमच्यासोबत हे असं जर एक्सपिरियन्स झाला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया असंच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.